Shri Swami Samarth सगळ्यांना. धनश्री शिंदे ऑफिशियल या चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही लाटत आहोत पुऱ्या. आज पुऱ्यांचा कार्यक्रम आहे आकाशदादाच्या लग्नाचा.
राणी हो.
हाय मावशी,
हाय.
लयच गोऱ्या दिसायला लागला तो.
देव बहीण
बनवून द्या चला.
देव ना.
अरे अरे, चार तुकडे होऊन गेले तिचे.
किती तोळ्याची आहे?
पोट दुखत आहे.
कुणी कुणी मैदा लावलेला आहे?
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संजयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
Clap clap clap.
पर्वतावर बर्फाच्या राशी, वैभवरावांचं नाव घेते पुऱ्याच्या दिवशी.
हम्म. ओके.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजेंद्ररावांचं नाव घेते मला नाही आळस.
ओके.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, जीवारावांचं नाव घेते गणपती पुढे.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, सचिन रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा वा वा.
Thank you.
ओ नवरदेवाच्या आत्या चला.
या बाहेर.
नाव घे ग.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, विनायकरावांचं नाव घ्यायला सर्वांनी आवडतं.
हा
कोणाचं आहे मोबाईल?
नंदिनीकडे. कोण?
आई.
चांदीच्या ताटात हिराचा मोती, लक्ष्मणराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
एक वाटी पीठ द्या ना.
बस ओके. आत्या हाय, मामी हाय. चला. इथे आतमध्ये सुद्धा पुऱ्या चालू आहेत आणि इकडे नवरदेवाच्या आत्या गप्पा मारताय, एन्जॉय करताय सगळं कार्यक्रम पुऱ्या लाटण्याचा.
माझ्या वाटचं भरलं, भर ठेव मग खाली ठेव. माझ्या वाटचं आता सहा भरल्या का माझं काम संपलं.
हा, माझे चार झाले का संपलं.
आपलं एवढं झालं का संपलं.
हा बाई ग, मामी नुसतं लाटू का भरेल कोण? मैदा घ्या बरं. पीठ पीठ पीठ. हा, केव्हा सांगितलं होतं ना मैदा.
खा ना खा, मला पण दिलंय बा इकडं.
अशी अशी पकडत का ग?
खंडून कापेले ना थोडं बाजूला असं
हा तरी सांग.
मावशी हाय करा ना एकदा.
जवळ असं लांब कापलं का मग नाही फुटत.
हा. नवरदेवाची मम्मी.
हा, लांब कापावं लागतं.
न- हा, ह्या पण मावशी इथं, ह्या पण मावशी.
लांब आणि चांगलं दाबून घ्यावं लागतं.
झाला.
जवळ कापलं का मी लई लांब लांब
हा दाबून.
झालं बाई.
कापले.
भजे नाही दिले का तिला? एकच पुरी दिली आम्ही.
खाऊ घालताय.
नाही म्हणते ना मी आणले.
नाही बस, नाही मी नाही म्हणत आहे.
का होतंय का बरं नाही?
कुणाला? हा धनश्रीला का?
तुम्ही कधी खाल्ले बस म्हणे.
तिला प्लेट.
नाही.
त्यांना याला पण एक.
का बरं?
अहो खा लवकर लवकर.
शुगर आहे?
घ्या, खावा.
घ्या
शुगर आहे का?
नाही नाही, मग का नको, घ्या ना सगळ्यांना ते.
द्या ना भजी द्या.
घ्या घ्या, अहो घ्या.
एकच.
तसं मैत्रिणीला एकच भजी आहे.
नाही नाही, हाय हाय.
हा ना.
सुरुवातच नाही केली भज्यांना. हे मी माझे
घ्या ना.
हाय रे हाय.
घ्या ना. द्या तुमच्या हाताने टाका.
दोघी ह्या दोघी जावा जावा आहेत. बघा किती सुंदर दिसताय दोघी पण.
सुंदर दिसतोय.
वाव. मग तुम्हाला दाखवते ना मी
Thank you. भजी आणते अगं घे ना.
लगेच दाखवते. घे ना,
घे ग, घे ना भजी आणते.
घे. आपल्याच आकाश दादाचं लग्न आहे.
का हे कापलं का नाही या भज्याच्या नादामध्ये?
चला
घे ना. धर धनश्री. या या या, नाश्ता करा.
आपल्या युट्यूब फॅमिलीला.
चलो भरशार आणि चला नाश्ता करू.
मॅडम तिकडं ना. हम्म.
पेप्सी खायची.
आतमध्ये पण नाश्ता चाललेला आहे.
चारला गेलाय माझा वाजता.
आता नाश्ता करा ना.
झाला ना. उद्या पण
यांना ना.
या महिन्याच्या अठ्ठावीस दिवसाची शुगर आहे, परवडलं नाही असं झालं.
ओ मॅडम, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याला किती छड्या देता?
नाही लाटणे परवडलं. एकच देतो पण अशी जोरात देते ना तो हातच सोडतो.
बाबा बाबा.
हो माय तो येऊन बसले.
ओ पवार मावशी,
हा, लवकर लवकर.
अ पवार मावशी बघा.
हाय.
खायचं झालंय का नाही?
नाही ना ग, मला अजून खायचंय, जरा वेळ थांब.
संपले भजे आता कवर खाता?
नाही नाही, नंदिनी आणते माझ्यासाठी. मी खूप काम केलंय ग.
हा ना. मावशी जायचं का नाही घरी?
तुमचं पार्सल पाहिलं का तुम्ही?
हो बाई, चल चल, झालं आता.
ह्या इथंच आहेत मुक्कामाला.
मला फक्त मी काय
हा, मावशी आम्ही इथंच आहे. मावशी कंडोली नाही नाही बाबा.
दोन तीन भजे आवडते.
नवरदेवाची करवली.
बस मग सांजरी सांजरी हे करून जाईल.
आता पुऱ्या लाटून झालेल्या आहे सगळ्यांच्या. आम्ही चाललोय आमच्या घरी. मावशी, पवार मावशी, या पाटील मावशी, आम्ही सगळे घरी चाललेलो आहे आता.
चला. तिला आले दिलीच नाही त्यांनी.
तुमचे सगळे लाटणे दिले आहेत
चल बेटा.
दोनच
बाय बाय सगळ्यांना करा. चला
त्यांचे लाटणे भेटले म्हणजे आपल्याला सहा
मावशी, बाय करा सगळ्यांना. झालं ना पुऱ्या लाटून?
मग झालंय.
झाल्या झाल्या.
उद्या कधी यायचं सांगा.
उद्या संध्याकाळी सातला
ओके बाय.
जेवायला ये बर का.
बाय, लवकर ये.
जेव. हो हो हो,
माझी डिश घेऊन ये का?
यांची डिश घेऊ दे थांब पुरी.
घ्या घ्या घ्या, लवकर घ्या.
तुमचं घेतला का ते?
नाही ना, मी घेते ना. माझं.